श्री हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पूजा साहित्य: एक महादेवाची पिंड किंवा तुम्ही वाळूचे ही लिंग तयार करू शकता. 2 हरतालिकेच्या मूर्ती, 2 तुपाचे दिवे, पाणी, दूध, दही, तांदळाच्या अक्षदा, मध, तूप, 2 हळदी कुंकाचे करंड, सौभाग्याचं लेणं, साखर, गूळ, खडीसाखर, हळदी कुंकाचं पंचीपाळं, गंगेचं जल, पाण्याचा भरलेला तांब्या, कापूर आरतीसाठी, इबीत किंवा भस्म, एक ताम्हण फुलपात्र आणि संध्याची पळी अभिषेक करण्यासाठी, कापसाचे वस्त्रमाळ, दोरा, उदबत्ती आणि धूप, गंध, पान सुपारीचा विडा. आपल्याला लिंग तयार करण्यासाठी वाळू आणि बेल, आगाडा, पांढरी देवाला आवडणारी फुले महादेवाला, हराळी, एक नारळ पूजेसाठी मांडण्यासाठी आणि 5 प्रकारची फळे. त्या फळामध्ये एक मकेचं कणीस आवर्जून ठेवा. सौभाग्याचे वटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, वटीचं सामान आणि एक नारळ. हे सौभाग्याची किंवा एखादी महिला बोलवून त्यांची वटी भरायची. पूजा स्वतः करावी. नंतर ब्राह्मण गुरुजींना शिदा आणि दक्षिणा नेऊन द्यावा. नवविवाहित भगिनीने हे श्री हरतालिकेचे व्रत आवश्यक करावे. या व्रताची आदिमाया पार्वती संतुष्ट होऊन तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. संसार सुखाचा होईल. विधिपूर्वक परमश्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत करून आनंदी सुखी व्हावे.